असं आहे की निवडणुकीत खोटं बोलण्याची एक सवय लागली, आता त्याचं रूप व्यसनामध्ये झालं आहे. निवडणूक संपल्यानंतर सुद्धा लाईमलाईटमध्ये कसं राहायचं, दिवसभर टीव्ही मध्ये कसं दिसायचं, बातम्यांमध्ये कसं यायचं, हे एकदा व्यसन लागलं ना तर मग अशा पद्धतीच्या सुपीक डोक्यातून नापीक कल्पना निघतात. माननीय गडकरीजी हे एक अजातशत्रू व्यक्तिमत्व आहे. माननीय गडकरीजींच्या बाबतीमध्ये जेव्हा संसदेमध्ये चर्चा झाली, सर्व राजकीय पक्षाच्या खासदारांनी भरभरून कंजूशी न करता त्यांचं कौतुक केलं. मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो जनता चाहती है. आता गडकरींच्या बाबतीमध्ये कशाला कोणी पाडण्याचा प्रयत्न करते? अरे गडकरीजी भारतीय जनता पार्टीची ॲसेट आहे. गडकरीजी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आहे आणि त्यांच्या पराभवासाठी काही नेत्यांनी प्रयत्न केला असं सांगून महाविकास आघाडीमधली भांडणं आणि यासाठी सन्माननीय काँग्रेस नेते विकास ठाकरेंनी उत्तम पद्धतीने उत्तर दिलं आहे. मला असं वाटतं की अशा पद्धतीने काहीही करण्याची आवश्यकता नाही. हा महाविकास आघाडीचेच लोक श्री संजय राऊत यांना उत्तर देतील. रोज जी प्रसिद्धीची सवय लागली आता ते व्यसनामध्ये बदलली आहे असं यातून दिसतं.
नागपूरच्या एका मतदान केंद्रावर.